अयोध्येमध्ये श्रीरामांची प्रतिष्ठापना लवकरच केली जाणार आहे. यासाठी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या विधिवत पूजेला सुरुवात देखील झाली आहे. येत्या 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना देखील केली जाणार आहे. मात्र अयोध्या हे केवळ हिंदूंच्या श्रद्धेचं केंद्र नाही, तर शीख आणि जैन धर्मासाठी देखील अयोध्या हे शहर फार महत्त्वाचे आहे. शरयू नदीच्या काठावरती वसलेल्या या रामनगरीचा शीख आणि जैन धर्माशीही खास संबंध आहे. विशेष म्हणजे बौद्ध धर्माशी संबंधित असलेल्या काही कथांमध्येही याचा उल्लेख आढळतो. अयोध्या आणि जैन धर्माबद्दल बोलायचे झाल्यास जैन धर्माच्या मान्यतेनुसार या धर्मामध्ये जवळपास 24 तीर्थंकर होऊन गेलेत. यातील काही तीर्थंकरांचा जन्म अयोध्येमध्येच झाला होता. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांचा जन्म देखील अयोध्येमध्येच झाला होता, ज्यांच्याबद्दल वेदांमध्ये देखील वर्णन करण्यात आलेले आढळून येते. या व्यतिरिक्त तीर्थंकर आदिनाथ, अभिनंदननाथ, अजितनाथ, अनंतनाथ आणि सुमितनाथ इत्यादी तीर्थंकरांचा जन्म देखील अयोध्येमध्ये झाला होता. त्यामुळे जैन धर्माला मानणाऱ्या लोकांची फार मोठी संख्या अयोध्येमध्ये आहे. प्रभू श्रीरामांच्या अयोध्या नगरीमध्ये जैन धर्माशी संबंधित अनेक मंदिरे आहेत. या मंदिरांची एकूण संख्या 9. जैन धर्मातील तज्ज्ञ सांगतात, ज्या ठिकाणी देवांचा जन्म होतो त्या ठिकाणाला शाश्वत भूमी असे म्हटले जाते. त्यामुळे अयोध्या ही जैन धर्मासाठी देखील शाश्वत भूमी आहे. अयोध्येतील रायगंजमध्ये भगवान ऋषभदेव यांची मूर्ती स्थापित आहे. या मूर्तीची उंची 31 फूट आहे. या व्यतिरिक्त अयोध्येमध्ये श्री दिगंबर जैन मंदिर आहे आणि अयोध्या श्वेतांबर जैन मंदिर इत्यादी जैन धर्मीयांची श्रद्धा केंद्रे अयोध्येमध्ये आहे. अयोध्या नगरीसोबत शीख धर्माचाही जवळचा संबंध आहे. अयोध्येतील द्वारकानाथ, नजरबाग आणि गुरुद्वारा ब्रह्मकुंडमध्ये गुजरणारी गुरुबाणी याचा पुरावा आहे. सनातन धर्म आणि शीख धर्म यांच्यातील संबंध हे प्रभू श्रीरामाशी घट्ट आहेत असे अयोध्येतील काही संत मानतात. गुरुबाणीमध्ये प्रभू श्रीरामांचे नाव वारंवार वापरले जाते, तर गुरु ग्रंथ साहिबमध्ये देखील निर्गुण ब्रह्म हा सर्वव्यापी असल्याचं म्हटलं जातं. या निर्गुण ब्रह्मालाच राम नावाने संबोधण्यात येत आहे. गुरुद्वारा नजरबाग आणि गुरुद्वारा ब्रह्मकुंड यांचा थेट संबंध शिखांचे पहिले गुरु नानकदेव यांच्याशी आहे असे शीख धर्मातील काही तज्ज्ञ सांगतात. गुरु नानकदेव 1501 मध्ये अयोध्येत आले होते. त्यानंतर ज्या ठिकाणी त्यांनी धुनी रमाई केली त्या ठिकाणी एक बाग होती. याच बागेला नंतर नजरबाग असे म्हटले जाऊ लागले. याची पुष्टी नजरबाग गुरुद्वाराचे सेवादारही करतात. हा होता अयोध्येशी जैन आणि शीख धर्माचा असलेले संबंध.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.